ज्ञानक्रांतीचा संदेश देणारी क्रांतिज्योत अभिवादन यात्रा आज दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथून मोठ्या उत्साहात प्रस्थान झाली. ही यात्रा मा साहेब जिजाऊ माहेर सिंदखेड राजा येथून निघून सावित्रीमाई फुले माहेर नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे पोहोचणार असून एकूण 412 किलोमीटर अंतर पार करणार आहे. ज्ञानाई सावित्रीमाई फुले जयंती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या या क्रांतिज्योत अभिवादन यात्रेचे हे आठवे वर्ष असून मागील वर्षी एक ट्रॅव्हल्स तर यावर्षी दोन ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून यात्रेचे यशस्वी आयोजन करण्यात आले आहे. प्रस्थानापूर्वी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे माँ साहेब जिजाऊ यांना सामूहिक जिजाऊ वंदना करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माननीय ॲड. नाझेर काझी साहेब, गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी तसेच नगरीचे नवनिर्वाचित लोकनियुक्त युवा नगराध्यक्ष माननीय सौरभ तायडे साहेब व अन्य मान्यवर उपस्थित होते. यानंतर यात्रेने नगर परिक्रमा करत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. ही यात्रा समाजात शिक्षण, समता, बंधुता व सामाजिक जागृतीचा संदेश देत नायगावकडे मार्गस्थ झाली असून या उपक्रमात अधिकाधिक नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाची कुणाचीच नाही. जिजामाऊली गे तुला वंदना ही. जशी पार्वती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका घे शहाजी सतोही. जिजामाऊली गे तुला वंदना ही.
जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजामाऊली तुला वंदना. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही. जिजामाऊली गे तुला वंदना. नसे दुःख कोणा, नसे दैन्य कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली गे तुला वंदना. तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्माता शिवाचाच पाही. जिजामाऊली तुला वंदना. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.